नमस्कार, Minal's Recipes मध्ये या आषाढ विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक महिना हा विशेष असा साजरा केला जातो. प्रत्येक महिन्याची खूप अशी खासियत आहे आणि या बदलत्या महिन्यानुसार आपल्या आहारातही खूप बदल होत असतो. आणि म्हणूनच स्वागत करूया पावसांच्या सरीसोबत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पारंपरिक पदार्थांची मेजवानी घेऊन आलेल्या या आषाढ महिन्याचं. तुम्ही आषाढ तळणे किंवा आकाड तळणे हे ऐकलं असेलच. तर या आषाढ महिन्यात बरेच जण वेगवेगळे तळणीचे पदार्थ, काही पौष्टिक पदार्थ बनवतात, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. तर वातावरणातील वाढलेला गारवा आणि आपलं आरोग्य याची सांगड म्हणून हा आषाढ महिना साजरा केला जातो. तो वेगवेगळे पदार्थ केले जातात. तर यातलाच एक विशेष पदार्थ म्हणजे दही धपाटे. हे कसे बनवायचे पाहूया आजच्या रेसिपीमध्ये. आता धपाटे करण्यासाठी इथे मी एकूण 3 प्रकारची पीठं घेतली आहेत. त्यामध्ये 2 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन किंवा चणाडाळीचं पीठ अशी एकूण 3 वाटी पीठं आहेत. तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीच्या मापाने ही पीठं मोजून घ्यायची. आता 3 वाटी पिठांसाठी इथे मी पाऊण वाटी दही घेतलंय. जर दही फार आंबट असेल तर फक्त अर्धा वाटी दही इथे वापरायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे पांढरे तीळ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आता हा ठेचा बनवण्यासाठी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने आणि कोथिंबीरीची देठं हे सर्व अगदी थोड्याशा तेलावर भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटायचं. आता हे अशा प्रकारे जर भाजून ठेचा कराल तर धपाट्यांची चव अगदी खमंग लागते. आता या ठेचा यामध्ये घालूया. सोबतच पाव चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला आपण दही घातलं होतं, त्या दह्याच्या ओलाव्यामध्ये हे पीठ पूर्णपणे भिजवून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत हे पीठ भिजवायचं आहे. खूप घट्ट पीठ हे भिजवायचं नाहीये, थोडंसं मऊ असं पीठ भिजवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मळून मळून अगदी हे सैलसर असं करायचं आहे आणि हे मळून झाल्यानंतर लगेचच याचे धपाटे थापायला सुरुवात करायची आहे.
आता हे धपाटे थापण्यासाठी इथे मी पोलपाटावर एक स्वच्छ सुती कापड ओलं करून पिळून घेतलेलं आहे. त्यावर आणखी थोडं पाणी लावून घ्यायचं आणि पिठातला एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याला पाण्याचा हात लावून ते थापायला सुरुवात करायची. आता हे थापत असतानाच त्याला हळूहळू गोलाकार आकार द्यायचा. सर्व बाजूंनी ते एकसारखे असे थापून घ्यायचे. प्रत्येक वेळेला पाण्याचा हात लावून हे हळूहळू पसरवत जायचं. जिथे जिथे जाड वाटेल त्या त्या ठिकाणी थापून घ्यायचं. कडेलाही अगदी व्यवस्थित असं थापून घ्यायचं. खूप पातळही थापायचं नाही आणि खूप जाडसरही ठेवायचं नाही. अगदी सर्व बाजूंनी एकसारखे थापून घ्यायचे आहे. आता हे तुम्ही बघू शकता, इथे हे धपाटे व्यवस्थित असं थापून तयार आहे. त्याला मध्यभागी एक छोटंसं छिद्र करून घ्यायचं आणि तव्यावर खरपूस असं भाजून घ्यायचं. त्यासाठी इथे एक तवा गरम करून घेतला आहे. त्यावर थोडंसं तेल सोडायचं आणि हे कापड अलगद असं उचलून धपाट्याची बाजू तव्याच्या दिशेला करून हे धपाटं हळूहळू तव्यावर सोडायचं आणि कापड अलगद असं काढून घ्यायचं. आता हे हलकं असं गरम झालं की त्याच्या सर्व बाजूंनी तेल सोडायचं. त्याचबरोबर मध्यभागी देखील तेल सोडायचं आहे, त्यामुळे मध्यभागी अगदी व्यवस्थित असं भाजलं जाईल. थोड्या वेळानंतर याच्या कडा लूज करून घ्यायच्या आणि अर्धा मिनिट हे मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. भाजत असतानाच वरच्या बाजूला देखील यावर तेल सोडायचं आहे. आता तुम्ही बघू शकता याचा रंग बदलला आहे. आता हे परतून घेऊया. वा, अगदी व्यवस्थित असं हे भाजलं गेलं आहे. अगदी मस्त असा रंग आला आहे याला आणि अगदी खरपूस दिसत आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील तशाच पद्धतीने तेल सोडून अर्धा मिनिटभर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोवर आणखी एक धपाटं थापून घेऊया. इथे सर्व पिठाचं प्रमाण अगदी योग्य झालं आहे. शिवाय पीठ खूप छान पद्धतीने भिजलं आहे, त्यामुळे अगदी पटापट असे हे धपाटे थापले जात आहेत. आता पाहूया हे धपाटं भाजलं गेलंय का. आता हे परतून घेऊया. वा, दोन्ही बाजूनी अगदी खूप छान पद्धतीने हे भाजलं गेलंय. अगदी खमंग आणि खुसखुशीत दिसत आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही धपाटे करून घ्यायचे. त्यामुळे या रेसिपीत सांगितलेल्या योग्य मापाने हे धपाटे नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत दही धपाटे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत share करा, चॅनलला Subscribe करा आणि हो, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. Minal's Recipes पुन्हा भेटूया असाच एक नवीन पदार्थ घेऊन. बाय बाय, धन्यवाद.